आज आम्ही गोव्याला आलो आहे. संध्याकाळचे म्हणजे आता दिवस मावळत आला आहे, 5:30-6 वाजलेले आहेत. अशा प्रकारे हे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. हे गोवा टूर आहे. गोव्याला आलेलो आहे आम्ही कंपनीतर्फे आलेलो आहे. हे बघा, हे असं आहे दृश्य, असं आहे समुद्र किनारा आहे छान, हे तुम्ही बघू शकता. बोटी वगैरे आहे, पण काय झालं आहे, सध्या परीक्षा चालू आहेत, त्यामुळं बीचवर मनासारखी एवढी काय गर्दी नाही दिसत. आणखीन संध्याकाळ व्हायची तर आणखीन काय गर्दी नाही आहे. हे असे जरा पावते ती, आंघोळ करते ती. तरी पण नमस्कार.